Example 1, 9587 minus question mark equal to 7429 minus 4358. 9587 वजा क्वेश्चन मार्क बरोबर 7429 वजा 4358. तर इथे आपल्याला वजाबाकी करायची आहे. दोन्हीकडे वजाबाकी आहे, पण इथला नंबर आपल्याला माहीत नाही आहे. तर इथे आपण एक्स समजू आणि सॉल्व करू. 9587 वजा एक्स बरोबर 7429 वजा 4358. आता आधी आपण ही वजाबाकी करून घेऊ. 3071. म्हणून एक्स बरोबर आहे 9587 वजा 3071. 9587 वजा 3071. 7 वजा 1 6, 8 वजा 7 1, 5 वजा 0 5 आणि 9 वजा 6 3 6. मग उत्तर काय आहे? 6516. Example 2, 57,93,405 into 9999. 57,93,405 गुणिले 9999. आता हा गुणाकार जर आपण केला तर आपल्याला जास्त वेळ लागेल. तर इथं आपल्याला कमीत कमी वेळ लागण्यासाठी आपण आता काय करणार आहोत, ही जी संख्या आहे 9999 ही आपण कशी लिहायची आहे? 10,000 वजा 1. 10,000 वजा 1 म्हणजे 9999. आता इथे पहिल्यांदा काय करायचं आहे, ह्या संख्येने 10,000ला गुणायचं आहे आणि नंतर ह्या संख्येने 1ला गुणायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला वजाबाकी घ्यायची. तर इथे आपण ह्या संख्येचा आणि ह्या संख्येचा गुणाकार लिहिला आहे. तर इथे 1 2 3 4 ह्या संख्येसमोर आपल्याला 4 शून्य लिहायचे आणि नंतर ह्या संख्येने 1ला गुणायची, ती संख्या जशीच तशी लिहायची. आता ह्यांच्यात दोन्ही आपल्याला वजाबाकी करायची आणि एकक स्थानचा अंक एकक स्थानीच लिहायचा आहे. आता इथे हे एकक स्थानी अंक आहे, हा एकक स्थानी, त्याच्या खालीच 5 लिहायचे आहेत आपल्याला, म्हणजे आपली वजाबाकी चुकणार नाही आहे. म्हणजे वजाबाकी करायची. तर इथे आपल्याला ह्या पद्धतीने जर आपण सोडवलं तर आपल्याला कमी वेळ लागतोय. ह्या पद्धतीने हा क्वेश्चन आपण सॉल्व्ह केला आहे मुद्दामहून की आपल्याला कमीत कमी वेळात आपल्याला उत्तर काढायचे.
Example 3, 8,39,478 into 625 equal to what? 8,39,478 गुणिले 625 बरोबर किती? आता इथे हा असा एवढा मोठा गुणाकार करण्यापेक्षा आपण सोप्या पद्धतीने हे गणित सोडवू, सॉल्व करू. 625 हा 25चा वर्ग आहे, आपल्याला माहिती आहे. 25 गुणिले 25 बरोबर 625, म्हणजेच 5चा वर्ग गुणिले 5चा वर्ग म्हणजेच 5चा चौथा घात. 625 बरोबर 5 म्हणजेच 10 भागिले 2, 10 भागिले 2 5, मग म्हणून आपण इथे 10 भागिले 2चा चौथा घात याप्रमाणे इथे आपण ही संख्या घ्यायची बरोबर 8,39,478 गुणिले 10चा चौथा घात भागिले 2चा चौथा घात. आता 10चा चौथा घात बरोबर आहे 10,000 आणि 2चा चौथा घात बरोबर आहे 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, 4 4 बरोबर 16. 8,39,478 गुणिले 16. आता ह्या दोन्हींचा आपण इथे गुणाकार करून घेऊ. इथे छेद 1 धरायचा आहे, मग अंशाचा गुणाकार करायचा आहे. 8,39,478. आता ह्याच्या पुढे आपल्याला फक्त 4 शून्य द्यायचे आहेत. 1 2 3 4, 1 2 3 4 भागिले 16. आता तुम्हाला 16चा जर पाढा पाठ असेल तर तुम्ही 16च्या पाढा हे सॉल्व करू शकता, किंवा इथे आपण काय करू शकतो, अंशाला आणि छेदाला 2ने भाग देऊ शकतो पहिल्यांदा, कारण ही पण समसंख्या आहे, ही पण समसंख्या आहे. जर अंशाला 2ने भाग दिला तर बे चौक 8, नंतर बे एक बे, बे एक बे, बे नव 18, बे साती 14, बे त्रिक 6, बे नव 18 आणि छेदस्थानी 8. इथे 8ने ह्या संख्येला भाग द्यायचा आहे. 8 पंचे 40, 8 दोन्ही 16, 8 दोन्ही 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 पंचेचाळीस, 8 सख 48, 8 साती 56, 8 पंचेचाळीस, 8 सख 48, 8 साती 56, 8 साती 56. नंतर आता 30ला भाग द्यायचा आहे. 8 त्रिक 24, 8 साती 56, 4 उरले, आणि 8 पंचे 40 आणि उरलेले 0.
ॲन्सर, उत्तर आहे 52467375 0. Example 4, 976 into 237 plus 976 into 763 equal to what? 976 गुणिले 237 अधिक 976 गुणिले 763 बरोबर किती? आता इथे आधी आपल्याला केव्हाही गुणाकार करावा लागतो आपण जेव्हा सॉल्व करतो तेव्हा बॉडमास रूलप्रमाणे. आता इथे 976 आहे, इथे पण 976 आहे, तर इथे आपण याचा उपयोग करून ही संख्या आणि ही संख्या आपण कॉमन घेऊ. 976 गुणिले 237 अधिक 976 गुणिले 763 बरोबर 976 कंसामध्ये 237 अधिक 763. इथे आपण 976 कंसाच्या बाहेर घेतले आणि 237 अधिक आणि 763 कंसामध्ये घेतले. तर इथे आता इथे बेरीज करायची. आधी कंस सॉल्व करत असतो आपण, ब्रॅकेटमध्ये जे टर्म्स आहेत ते आधी आपण सॉल्व करत असतो. इथे बेरीज आहे म्हणून आता आपल्याला बेरीज करून घ्यायची आहे. तर इथे या दोन्हीची बेरीज आलेली आहे 1000 गुणिले 1000, म्हणजेच उत्तर काय आहे आता 976 गुणिले 1000, 1 2 3 1 2 3 0 द्यायचे. तर ह्या पद्धतीने आपण हा प्रश्न सॉल्व केलेला आहे. इथे पटकन वेळ कमी लागावा आणि आपण पटकन सोडवण्यासाठी इथे आपण ही पद्धत वापरली. तर इथे आधी गुणाकार करायचा आणि नंतर बेरीज करायची. तर हा आधी एवढा गुणाकार करायचा, मग हा गुणाकार करायचा आणि मग बेरीज करायची. त्याऐवजी आपण काय केलेलं आहे, ही संख्या आणि ही संख्या दोन्हीकडे सारखी आहे म्हणजे कंसाच्या बाहेर घेतली आणि उरलेली संख्या आतमध्ये घेतली आणि ह्यांच्यामध्ये बेरीज आहे म्हणून बेरीज केली. तर बेरीज 1000 आली. ह्या दोन्हीचा गुणाकार सोपा आहे, कारण कोणत्याही संख्येला असं जर 10ने किंवा 100ने किंवा 1000ने जर गुणलं तर ते आपला गुणाकार सोपा असतो, माहिती आहे. त्या 1 वर 3 शून्य आहेत म्हणून आपण ह्या संख्येसमोर 3 शून्य दिले. तर इथे आपण हा रूल, हा लॉ वापरला आहे, डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ. समजा A into B plus A into C असं जर असेल तर इथे आपण कंसाच्या बाहेर ए घ्यायचं आहे आणि कंसामध्ये बी अधिक सी. तर ह्याचं जे आन्सर येईल तेच ह्याचं आन्सर येणार आहे. Example 5, 986 into 307 minus 986 into 207. तर इथे परत आपला डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ मगाशीचा जो आहे तोच वापरायचा आहे. A into B minus A into C जर असेल तर ह्याचाच अर्थ काय होतो, A into B minus C. मग बी आणि सीचे आधी सबट्रॅक्शन करायचं आणि नंतर मल्टिप्लिकेशन करायचं. तर हाच इथे आपल्याला लॉ वापरायचा. इथे दोन्हीकडे ह्या संख्या आहे 986 आणि इकडे पण 986 आहे.
आता इथे हा असा गुणाकार करून नंतर वजाबाकी करण्यापेक्षा आपण इथे डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ वापरणार आहोत. 986 कंसाच्या बाहेर, कंसामध्ये 307 वजा 207. 986, 307 वजा 207 म्हणजे 100. दोन्हींची वजाबाकी जर केली तर उत्तर येते 100. 986वर आता 2 शून्य द्यायचे, म्हणजे उत्तर काय आहे? 98,600, 98,600. तर ह्या पद्धतीने आपण हा क्वेश्चन सॉल्व्ह केल्यामुळे आपल्याला काहीच वेळ लागणार नाही. जर आपण आधी गुणाकार केला, मग हा गुणाकार केला, मग वजाबाकी केली तर आपल्याला खूप वेळ लागू शकतो. तर त्याऐवजी आपण काय केलं आहे की 986 इथं पण आहेत, इकडे पण 986 आहेत. मग ही संख्या आपण कंसाच्या बाहेर घेतली आणि उरलेल्या ज्या संख्या आहेत त्या कंसामध्ये घेतल्या आणि ह्यांच्यामध्ये वजाबाकी आहे म्हणून वजाबाकी केली आपण इथं. तर आधी कंस सोडवायचा असतो, मग कंस सोडवला, कंसामध्ये काय आहे? 307 वजा 207, म्हणजे ते वजाबाकी करायची, वजाबाकी आली 100. आणि मग आता गुणाकार करायचा, मग 986 गुणिले 100 बरोबर 98,600, 98,600. Example 6, 1607 into 1607, 1607 गुणिले 1607. आता ह्या दोन्ही संख्या सारख्या आहेत, तर इथे आपण ह्या दोन्ही संख्या सारख्या असल्यामुळे इथे हा वर्ग झालेला आहे 1607चा वर्ग. तर आता इथे हा गुणाकार म्हणजे 1607 गुणिले 1607 हा गुणाकार करण्याच्या ऐवजी आपण इथे विस्तारित सूत्र म्हणजेच एक्सपान्शन फॉर्म्युला वापरायचा आपल्याला. तर आधी आपण 1607 हे कसे लिहिणार आहोत, तर 1600 अधिक 7 असं लिहायचं आपल्याला, म्हणजेच A plus B, A equal to 1600 आणि बी इक्वल टू 7, ए बरोबर 1600 आणि बी बरोबर 7 आणि ह्याचा वर्ग आहे. मग इथे आपल्याला माहिती आहे expansion formula A square plus 2ab plus B square. तर हा फॉर्म्युला वापरून इथे आपल्याला हा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. A square plus 2ab, 2 into 1600 into b is here 7 plus 7 square. आता इथे तुम्हाला 16चा वर्ग जर पाठ असेल तर तुम्ही लगेच 1600चा वर्ग याचं उत्तर काढू शकता. तर 16चा वर्ग आहे 256, पण आता आपल्याला 1600चा वर्ग आहे, 1600चा वर्ग आहे म्हणजे 1600 गुणिले 1600 256, आणि ह्याच्यावर किती शून्य देणार आपण? 1 2 3 4 एवढे शून्य द्यावे लागतील, 4 अधिक इथे 2 गुणिले 1600 गुणिले 7, 1600 गुणिले 2 म्हणजे 3200 गुणिले 7, म्हणजे 22,400 अधिक 7चा वर्ग किती आहे? 49. ह्या सगळ्याची आपल्याला इथे बेरीज करायची आहे. बेरीज करताना तुम्ही आडवी बेरीज पण करू शकता. एकक स्थानचे जे अंक आहेत त्याची बेरीज करायची, मग दशक स्थानचे अंक त्याची बेरीज, याप्रमाणे आपण करू शकतो. आता एकक स्थान इथे 0 आहे, इथे 0, 0 अधिक 0 0 अधिक 9 म्हणजे 9. दशक स्थानचा अंक इथे 4 आहे, इथे 0 आहे, इथे पण 0 आहे, म्हणजे 4. 0 अधिक 0 अधिक 4 बरोबर 4. शतक स्थानचा अंक इथे शतक स्थानचा अंक नाही आहे, इथे आहे 4. इथे आहे का शतक स्थानचा अंक? इथे 0 आहे, 0 अधिक 4 4. नंतर सहस्त्र स्थानचा अंक 2 आहे इथे, इथे 0 आहे, इथे 2, तर इथे 6 आहे, इथे 2 आहे, म्हणजे झाली बेरीज 8 आणि 5 आणि 2 उरलेले. 2 5 8 2 4 9, 2 5 8 2 4 4 4 9. संख्या काय आहे? 25,82,449. Example 7, 1396 into 1396. तर या दोन्ही संख्या सारख्या आहेत आणि यांच्यात गुणाकार आहे, म्हणजे ह्या संख्येचा वर्ग 1396चा वर्ग. तर आता गुणाकार करत राहण्यापेक्षा आपण परत इथे एक्सपान्शन फॉर्म्युला म्हणजेच विस्तारित सूत्र वापरणार आहोत. तर इथे ही संख्या आपण कशी लिहायची आहे? 1396 ए प्लस बी स्क्वेअर किंवा ए मायनस बी स्क्वेअर यापैकी कोणतंही एक सूत्र वापरायचं आहे. इथे कोणतं सूत्र वापरलेलं जास्त सोयीस्कर आहे? तर इथे दुसरं जे सूत्र आहे ए मायनस बी होल स्क्वेअर, ते सूत्र इथे आपल्याला वापरायचं आहे, हे सूत्र वापरायचं आहे. तर 1396 किंवा 1396 म्हणजेच काय होणार आहे? 1400 वजा 4, 1400 वजा 4 म्हणजेच 1396. मग इथे ए इक्वल टू काय घेतलं आपण? 1400 आणि B equal to 4. A square means 1400 square म्हणजेच 1400चा वर्ग, 1400चा वर्ग वजा 2 गुणिले ए गुणिले बी आणि अधिक बीचा वर्ग आहे 4चा वर्ग. तर 14चा वर्ग जर पाठ असेल तर 1400चा वर्ग आपण पटकन सांगू शकतो. वर्ग 14चा वर्ग आहे 196, 196, 196 आणि इथे 1 2 3 4 0 द्यायचे वर. 1400 गुणिले 1400.
तर त्याच्यानंतर 2 गुणिले 1400 गुणिले 4. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने आधी ह्याचा गुणाकार करा किंवा आधी ह्या दोनचा गुणाकार करा मग ह्याला गुणा तरी चालतं, दोन्हीकडे, कारण गुणाकार गुणाकारच आहे. 2 गुणिले 1400 म्हणजे 14 गुणिले 2 28, 2 0 आणि गुणिले 4 0 0 9 10 11 वजा आणि 4चा वर्ग 16. तर इथे वजा आहे, इथे अधिक आहे. मग जर आपण एकक स्थानचे अंक जर घेतले तर 0 वजा 0 अधिक 6, किंवा आधी आपण या दोन संख्येची वजाबाकी करून घेऊ आणि नंतर त्याच्यामध्ये 16 मिळवू. आता 0 वजा 0 0, हे 2 0 आहे. मग आता 0 वजा 2 म्हणजे 8, इथे 10 पकडले आपण, 10 वजा 2 8, हे झाले 1 आणि 1 2, 10 वजा 2, 10 वजा 2 8, परत जाईल, हे झाले 2, मग 6 वजा 2 4, 4 आणि 9 आणि 1, ह्याच्यामध्ये आता 16 मिळवायचे. 1948816, या दोन्हीचा गुणाकार बरोबर हा आहे. तर इथे हा प्रश्न आपण सोडवताना विस्तारित सूत्र वापरलं आहे, म्हणजेच एक्सपान्शन फॉर्म्युला वापरला आहे. A in bracket A minus B square equal to A square minus 2AB plus B square.